सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. माघ महिन्यातील एक असा पवित्र दिवस ज्या दिवशी स्वतः Pandurang आपल्या भक्तासाठी विवाह बंधनात अडकतात. पंढरपूर नगरीत वाजतात मंगलाष्टक आणि आकाशातून पुष्पवृष्टी होते. आज आपण जाणून घेणार आहोत विठ्ठल रुक्मिणीचा विवाहाचा अद्भुत इतिहास. हा विवाह का केला जातो आणि या दिवशी पूजा अर्चना केल्याने जीवनात कोणते चमत्कार घडतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगणार आहे एक असा उपाय जो तुमच्या आयुष्याचा प्रवास बदलू शकतो. विठ्ठल रुक्मिणीच्या विवाहाचा उल्लेख मुख्यतः खालील पुराणामध्ये आपल्याला आढळतो. पद्मपुराणामध्ये रुक्मिणी देवीची तपश्चर्या, भगवान कृष्णाने तिला स्वीकारलेले विवाह कथा याचा सविस्तर उल्लेख या पुराणामध्ये आहे. त्याच्यानंतरचा पुराण आपण बघूयात स्कंद पुराण. याच्यामध्ये पंढरपूर क्षेत्र महात्म्य, विठ्ठल रुक्मिणी पूजा अर्चनेचे महत्त्व, माघ महिन्याचे पुण्यफळ हे सांगितलेले आहे स्कंद पुराणामध्ये. भागवत पुराणामध्ये श्रीकृष्ण रुक्मिणीची विवाह कथा सांगितलेली आहे. भक्ती आणि प्रेमाचे तत्वज्ञान याचा मूळ आधार भागवत पुराणात आहे. माघ महिन्यातील Shripanchami, याला वसंत पंचमी सुद्धा असं म्हणतात. या दिवशी पंढरपुरामध्ये भगवान विठ्ठल आणि माता रुक्मिणी याचा विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. याला खूप मोठं असं आध्यात्मिक महत्त्व सुद्धा आहे. विठ्ठल रुक्मिणीचा विवाह का केला जातो? पुराण कथेनुसार रुक्मिणी देवीने भगवान कृष्ण म्हणजेच विठ्ठल यांना वर म्हणून स्वीकारले. त्यांच्या विवाहामुळे भक्ती आणि प्रेमाचे प्रतीक निर्माण झाले. गृहस्थाश्रमाचा आदर्श समाजाला मिळाला. भक्तांना सुख, समृद्धी व दाम्पत्य सुखाचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी श्रीपंचमीच्या दिवशी विवाह केल्या सोहळ्याचे फायदे काय काय होतात केल्यानं, तर यामध्ये काय विवाहातील अडथळे दूर होतात, पती पत्नीतील प्रेम वाढतं, घरात शांतता व समृद्धी येते, इच्छित वरप्राप्तीचे फळ मिळते. ज्या मुलींचे विवाह होत नाहीत किंवा अडथळे येतात तर हे विवाह सोहळा केल्यामुळं त्यांना इच्छित वरप्राप्ती होते, म्हणजे मनासारखा जोडीदार मिळतो, असंही अध्यात्मामध्ये सांगितले आहे. तर हे आपण घरच्या घरी पूजा अर्चना कशी करावी, आणि साधी पण आहे पण प्रभावी आहे. सकाळी आपण स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालायचे, विठ्ठल रुक्मिणीचा फोटो पाटावर मांडायचा देवघराच्या जवळच, पाण्याने शुद्ध करून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायची जागा आणि विठ्ठल रुक्मिणीचा फोटो मूर्ती आपल्याकडे उपलब्ध जे आहे ते ठेवायचा. तुळस अर्पण, हळदी कुंकू तुळस अर्पण करायची, फुले व्हायची, गोडाचा नैवेद्य दाखवायचा, हार घालायचा विठ्ठल रुक्मिणीला, रामकृष्ण हरिनाम याचा जप करायचा. आणि विशेष म्हणजे इच्छित विवाहासाठी म्हणजे आपल्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी मग एक छोटासा उपायसुद्धा आहे, तो उपायसुद्धा आपण त्या दिवशी अवश्य करायचा.
पुराणानुसार रुक्मिणी देवी भगवान श्रीकृष्णावर अत्यंत प्रेम करत होते. म्हणजे एक छोटी कथा मी इथे सांगितलेली. तिने कठोर तपस्या करून विठ्ठल म्हणजे कृष्णाला वर म्हणून मागितले. भगवानाने तिची भक्ती पाहून विवाहासाठी संमती दिली. हा विवाह म्हणजे भक्तीचा विजय, प्रेमाची शक्ती आणि धर्माचा आदर्श. पंढरपुरातील परंपरा आजही पंढरपूर मंदिरामध्ये मंगलाष्टक, विवाहविधी, नैवेद्य, पालखी सोहळा या सर्व परंपरागत पद्धतीने विवाह साजरा केला जातो. लाखो वारकरी या दिवशी देवदर्शनासाठी येतात. तुम्हालाही पांडुरंगावर अपार भक्ती असेल तर कमेंटमध्ये लिहा पांडुरंग विठ्ठल रुक्माई. कमेंटमध्ये अवश्य नक्की लिहा पांडुरंग विठ्ठल रुक्माई. आज आपण पाहिलं माघ पंचमीचा पवित्र दिवस, विठ्ठल रुक्मिणीचा मंगल विवाह आणि त्यामागचा अद्भुत असा आध्यात्मिक रहस्य. हा विवाह आपल्याला शिकवतो, खरी भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. शुद्ध प्रेमाला देवही नकार देत नाही आणि भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्याला पांडुरंग स्वतः मार्ग दाखवतो. विठ्ठल भक्तीचा हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा असं वाटत असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विठ्ठल भक्ती परिवारामध्ये सामील व्हा. विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा करण्यासाठी एक असा एक तोडगा पण आहे. मी ते तोडगा सांगते. म्हणजे ज्यांचे विवाह होत नाहीत किंवा ज्या मनासारखा जोडीदार आपल्याला जर मिळवायचा असेल ह्याच्यामध्ये, तर एक उपायसुद्धा आहे. तर तो उपाय मी इथं सांगते की कोणता करायचा उपाय, आणि तो उपाय केल्यानंतर आपल्याला मनासारखा जोडीदारसुद्धा मिळू शकतो असंही याच्यामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे एक छोटासा उपाय आहे पण प्रभावी उपाय आहे तो. आणि तो केला तर म्हणजे आता मनासारखा जोडीदार कोणाकोणाला मिळवायचा असेल म्हणजे तर तो उपाय अवश्य करावा. तो उपाय म्हणजे काय, इच्छित विवाहासाठी, इच्छित वरासाठी आणि लवकर लग्न होण्यासाठी श्रीपंचमीच्या दिवशी काय करायचं, आपण पिवळं फूल विठ्ठल रुक्मिणीला अर्पण करायचं आणि छोटंसं अगदी ओम नमो भगवते वासुदेव हा मंत्र 108 वेळा जपायचा, मनापासून प्रार्थना करायची. त्यामुळे काय होतं, लवकर विवाह तर जुळतो आणि मनासारखा सुद्धा जोडीदार मिळतो, असंही आपल्या अध्यात्मात सांगितलेलं आहे. हा उपाय अवश्य करा. ह्याच्यामध्ये श्रीपंचमीच्या दिवशी अवश्य हा उपाय करा. विठ्ठल रुक्मिणीचा हा पवित्र विवाह म्हणजे भक्तीचा विजय, प्रेमाचा उत्सव आणि धर्माचा गौरव आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल.